Sai Horizon Food Management Private Limited, Shirdi Kolhar या कंपनीतून आलेली आहे. मी या आजींना Sai Horizon कंपनीची गादी दिली होती वापरायला. त्यांना आलेला रिझल्ट त्यांच्याच तोंडून ऐका. नमस्कार आजी, आपलं नाव काय? असं.
आनंदी पाटील.
हां, आपलं वय काय?
वयात तेवढं माझ्या यात.
तरी
85 म्हणून सांगते.
85 म्हण ग.
किती वय आहे आपलं?
85.
हां, आपल्याला अगोदर काय गादी वापरायच्या अगोदर काय काय त्रास होता?
मणक्याचा त्रास होता.
हं.
म्हणजे काहीतरी असं जरा वर घेतलं तर वजं त्याच्यामुळं हे झालं मणक्याला का नाही, ते एकदमच काय वर उठाईना का काय होईना म्हणताना मग ही अशी उठ धरूनच वर उठवी. ती गादी वापरल्यापासून जरा जरा कमी आलं.
झोपूनच होता म्हणजे तुम्ही?
होय.
झोपूनच होता. किती दिवसात?
8 दिवस झोपूनच की.
हां हां.
मग तिथनं मोरं जास्त झालं तसं हे करून ह्यानं आणून दिली गादी तशी. मग जरा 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 वर उठत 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 माझी मीच वर उठलो. असं.
किती दिवसात फरक पडला मग?
15.
15 दिवसात.
15 दिवसात तुम्ही उठायला लागला.
होय.
पूर्ण झोपूनच होता.
होय.
आता काही प्रॉब्लेम नाही आता?
झोपून म्हणजे तसं उठून वर उठवली की वर उठावायचं नाही तसं.
स्वतःला उठता येत नव्हतं, दुसऱ्यांनी उठवायला लागायचं.
नव्हतं. उठवायला लागायचं, उशापुढे हात घालून वर.
आता तुमचं तुम्ही चालताय, फिरताय, उठताय.
व ती गादी वापरली का नाही त्यापासनं ती माझी मीनं उठून मग जरा जरा चालायला लागलो.
हां हां, आजींना गादीचा खूप छान रिझल्ट आलेला आहे. आजी झोपूनच होत्या पूर्ण, त्यांना उठवायला लागत होतं. ते आता स्वतः स्वतः उठून बाहेर फिरतात. असं या गादीचा खूप छान रिझल्ट आहे.